पाऊस बघा किती जोरात आहे, खतरनाक असा पाऊस आलेला आहे.
आमचं व्हिडिओ काढूया.
आणि राजूची आई बघा कपडे धुवत आहे कशी. बघा जोरदार पाऊस, संपूर्ण जलमय झालंय, जलमय. हा असतो कोकणातला पाऊस, आंबोलीतील पाऊस. तुम्हाला आता लाईट पण गेली आहे बघा, दाखवतो तुम्हाला लाईट गेली आहे. हे बघा पाणी ओव्हरफ्लो होऊन घरातून बाहेर येत आहे आणि ही लाईट गेलेली आहे बघा. हा एम एस सी बीचा भोंगळ कारभार आहे. आम्हाला चार्जिंग करायला लाईट नाही आहे. आणि बघा किती जोरात पाऊस पडतोय, अफलातून पाऊस, अफलातून, ह्याला बोलतात पाऊस. आता हा मे महिना म्हणजे ही झलक आहे आणि तुम्हाला अजून जून जुलै ऑगस्ट बघायचा आहे. यासाठी बघत राहा आपला चॅनल. हा बघा कसा भिजत चाललाय, तुफान पाऊस, तुफान. आज जर पाऊस मुंबईमध्ये पडला तर मुंबई वाहून जाईल. हे बघा खतरनाक असा पाऊस आणि लोक प्लास्टिक गुंडाळून जात आहेत बाहेर फिरायला. दुकान दुकान हे काय, हे बघा हे दुकान, हे बघा दुकानावर माणसं आलेली आहेत. आणि चिनू, ए चिनू, आणि हे राजूचं घर आहे आणि राजूची आई बघा साफसफाई करत आहे. हे बघा, हा बघा कुत्रा बघा कसा भिजतोय, खतरनाक पाऊस. असं वाटत नाही आज पाऊस थांबेल आणि लाईट येईल म्हणून. हे बघा पब्लिक, आता मी तुम्हाला घेऊन जातो मोठ्या घरामध्ये. हे बघा, भरल भरून पाणी बाहेर येतंय, भरल भरून. हे बघा, हे बघा, भरल भरलाय, वरतून पाणी होतंय. याच्या अंदाजाने तुम्हाला समजेल किती जोरात पाऊस आहे ते. चला तर आपण जाऊया. हे बघा, हे दोन बारके आणि योग अजून इलो, तीन झाले तीन. हे भिजा नको, कडे जाताय भिजा. आणि ह्या ऐकीला अजून अकरा वाजले, अकरा अजून पाच मिनिटं. आणि ही देवाची रूम आहे. हे बघा, पाऊस आलाय, थंडी पण पुष्कळ प्रमाणात आहे. आणि आपण पुन्हा एकदा पाऊस दाखवूया. आता धबधबा ओव्हरफ्लो होऊन वाहणार आहे, त्यामुळे सर्वांनी तयारी करून वॉटरफॉलच्या ठिकाणी जायचं आहे, कारण पाऊस हा जोरदार आहे. थंडी पण पुष्कळ वाटते, टेम्परेचर बारा डिग्रीवर आहे. ही समोर दिसते ती आपली गाडी आहे, दिसते. वॉशिंग करायची गरज नाही, ती धुवून निघेल आता. आणि दुकानात पण देखील पाणी आहे भरपूर. आहे बघा, कुत्रा कसा बसलेला आहे. ए काय करताय रे? मासे धरूक नाही जाणार? मासे चढले मा, कधी जातलय? हा
बाबा होता तर काय
बाबा इले काय जातलय? ए दादू, मासे कधी धरतलय? होय, मासे धरू
बाळा काका धरून गेलो.
बाळा काका.
आता ना तो भिजतलो.
हा. <laughs> आणि हा वरद, वरद. लहान पोरं बघा कशी मजा करतायत. हे बघा, हे बघा.
पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे. आबा कुठे गेलो? आबा पावसातून बाहेर जाण्याची तयारी, रेनकोट घालत आहे पब्लिक. आता कमी झाला पाऊस थोडा आहे बघा. हे पाऊस इलो मरे, खेळताय काय? <laughs> कशाक भियताय रे ते का? <laughs> हे मस्ती नको, गपचूप खेळा गपचूप. बघा लांब दाखवतो तुम्हाला झूम करून. हा पाऊस आहे बघा खतरनाक. बघा हे काय रे मस्ती करताय? हे पडतलाय. आणि लहान पोरा बघा मस्ती, पाऊस पडतोय जोरात आणि मस्ती करतायत.
ती देवली माऊली प्रसन्न. ए लाईट दिली रे नाही हो. लाईट नसल्यामुळे सर्वत्र अंधार आहे. चार्जिंग पण संपायला येत आहे. हे बघा, पूर्ण तयारी निशी निघाले. आणि हे बघा, पब्लिक कसे डोक्यावरनं सामान नेत आहेत विदाऊट सपोर्ट. बघा, आणि हे चालले आता पूर्ण प्रोटेक्शन घेऊन. पहिला गिअर टाकलाय, रेस दिली, एक इकडून एक इकडून. चला तर चार्जिंग कमी आहे, आपण थोड्या वेळाने भेटूया. चला, पुन्हा एकदा चालू झालाय आपला पाऊस. पब्लिक येऊन आडोशाला थांबले. आणि हा कुत्रा बघा भिजत चाललाय. हे त्याचे मालक आहेत. थोडा आता कमी झालाय, परत आला. जून जुलै महिन्यासारखा पाऊस पडतोय तुफान. मे महिन्यामध्ये पहिल्यांदाच असा जोरदार पाऊस आलाय. तोंडातून वाफा निघायला सुरुवात झाली आहे. थंडावा भरपूर आहे. सर्व पब्लिकला थंडी लागल्यामुळे घरात बसले.
बघा, विहीर पण भरली आहे पूर्ण. इतका जोरात पाऊस पडलाय. आणि हे एक फणसाचं झाड तुम्हाला फणस दाखवतोय बघा. पाहिजे तर घेऊन जा. फणस मिळवण्यासाठी कॉन्टॅक्ट करा निलेश गुरव यांना. त्यांचा नंबर मी देत आहे. घरपोच तुम्हाला फणस दिले जातील शंभर रुपयामध्ये. ही आहे तुळस. पाऊस आंबोलीमध्ये चालू आहे. कोकणातील थंड हवेचे ठिकाण आंबोली. जोरदार पाऊस आहे. मासे चढण्याची शक्यता आहे. पाणी दुकानामध्ये भरलं आहे.
Hello, Moto.